कोणता कोणता हा इकडं हा आहे इकडं.
हा हा आहे ना. राहू दे राहू दे राहू दे तिकडं मग.
एक याचं काय करायचं?
हं हा येतंय शिवाय टिपा मारायच्या याला.
बरं ठीक आहे, तू ये तू ये एक मिनिट पकड आणि ब- इड एक काम कर, ये ये सोड, बस इड माल जोडी बस, लगेच तो काम करू.
हं. हा. हा.
हे काढ रे एक मिनिट, त्या घे बरं.
हं.
काय ना सकाळी सकाळी नाही यायचं रे असं.
सकाळी सकाळी कामं राहते मला, परत दुपारून मळ्यात जायचं राहतं.
हा काय फरक आता याचं नेमकी काय करायचं मला करे.
कामात आहे का?
हं.
कामात आहे.
अरे भाभी तुम्ही आले का?
हो हो ते मला ब्लाऊज शिवायचे होतं.
ब्लाऊज शिवायचं आहे का?
हो हो हो.
या ना इकडे.
हां.
कसे
ते थोडं फॅशनवालं करायचे आहे मला.
फॅशनल करायचं?
हो हो हो.
ए, तुला जायचं आहे ना कुठं?
जायचं होतं, बसलो असतो थोड्या.
नाही नाही काय ना तुझं निघ, ते मला काम आहे.
आणि एक पेटीकोट पण.
मग जाऊ का?
एवढ्या वेळ थांबू राहिला काय लायचं निघ ना.
या.
बरं मी काय म्हणतोय, आपण माप घेऊन टाकू.
मग हो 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 घेऊन घ्या.
हा आहे की नाही?
हो.
ते दरवाजा लावून घेतो,
दरवाजा कशाला?
ते मला ऊन उन्हाने दिसत नाही ना तिकडून.
हो हो चालेल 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 हो.
हा आपण कसं दरवाजा लावला म्हणजे
पण ते लई अंधार होत आहे.
अंधाराच या गोष्टी कराव्या लागत आहे.
अरे मग घ्या घ्या माप घेऊन घ्या.
हं
चांगलं शिवायचं बरं का, एकदम फिटनेस आली पाहिजे.
कर ना वर कर ना.
अरे
अगं धर ना असं
हां हां घ्या.
धरलं का?
ते इथपर्यंत कशाला, इथून घ्या ना.
थांब
हो हो.
ये.
इकडे
अहो यांगून या ना तुम्ही,
कुठं?
त्या तिकडं तोंड करा असं करा असं.
हां हां घ्या घ्या. ते प मागची पट्टी बराबर घ्यायची मग बरं का, थोडे फॅशनेबल घ्यायची इकडनं पट्टी.
थांब थांब असं क कमराचं घ्यावं लागेल.
इकडं कमराच्या इथपर्यंत असतं ते ब्लाऊज.
अगं कमराचं घेतलं का माप वर मला अंदाज येईल तो.
हो.
थांब कमराचं घेऊ आपण.
झालं का?
हा नाही नाही अजून थांब ना, तुला नाही ना घाई घाई तो.
नाही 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 काही नाही.
हां
चांगले ब्लाऊज आले पाहिजे.
एकदम भारी. तू काय टेन्शन घेते? दाखवता मेन दाखव ना. ए आपले सॉरी, समोर समोर माप घ्यावं लागेल असं.
मेन काय? हां हां हां, इकडे.
इकडं हां, डोळे झाक, डोळे झाक.
डो डोळे कशाला झाकायचे पण?
अगं अगं डोळे झाकल्यावर मला दिस डोळे झाक, मला चेक करावं लागेल, ते माप घ्यावं लागेल.
काय काय चाललं काय तुमचं?
डो अहो माप माप घ्यावा लागतो.
मला काय हां, तर मग ते डोळे कशाला बंद करायचे?
बरं घ्या, बरं ठीक आहे. तुम्ही बंद का ना एक मिनिट. कुठून हे घ्यावं लागेल.
इकडून इकडून फिटिंग चांगलं आलं पाहिजे पुढचं.
नाही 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 एकूण एकूण आहे ना माप घ्यावं लागेल. थांबा
इकडं म्हणजे
थांबा, मी घेतो ना बरोबर. हे इकडे आहे ना, समोर जवळ आहे ना, जवळ आहे असं.
आता किती जवळ यायचे मला? काय करता काय तुम्ही? पहिल्यांदा माप घेताय का लेडीजचं?
ठीक आहे चल, मला समजलंय माप तू. हा हा
हां हो, मी ते ब्लाऊज पीस आणून देणार ते तिकडं लग.
तो रात्री ये माझ्याकडं परत.
हो, ब्लाऊज पीस आणायचे ना मला दोन दोन आणून.
रात्री ये, रात्री संध्याकाळी.
रात्री?
हा कोण नाही राहणार ना मग. ये ब्लाऊज शिवायला राहिले मी, दुसऱ्याचे ब्लाऊज नाही राहणार मग.
हां हां, आजच शिवून देणार आहे का?
हा पण रात्री रात्री ये असं.